अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नजरेच्या जादून काळीज चोर. नजरेच्या जादू पेरून.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल गणेश क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बीटमार्कची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथनं ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला लायरिक्स दिलेली ऑलरेडी, त्यामुळं काही विषय नाही एवढा. यामध्ये फोटो एडिट ग्रुप करायचं याला. त्याच्यानंतर इमेजवर टॅप करून कलरवर जाऊन इमेज सिलेक्ट करायचं, तुमचं काय असेल गॅलरीमधला एखादा. हे बघा अशा प्रकारे. त्याच्यानंतर याला थोडं ॲडजस्ट केल्यानंतर होऊन जाईल. होऊ शकतं अशा प्रकारे करू शकता किंवा कट पण करा त्याला, नाही का, एवढा काही विषय नाही. बाकी व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, एकदम खतरनाक असा व्हिडिओ झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपल्याला 10.15वर यायचं आहे. त्याच्यानंतर आपले जे काही फोटो असेल ते फोटो ॲड करून घ्यायचे. मी फोटो ॲड करतो. हा बघा, हा फोटो ॲड करायचा आहे, फिल कंपोजिशन एरिया. त्याच्यानंतर त्याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचे. ॲडजस्ट केल्यानंतर लास्टपर्यंत घ्यायचे, 15.17पर्यंत. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये इमोजी ॲड करायची आहे. टेक्स्टवर जायचे. त्याच्यानंतर तुम्हाला जी काही इमोजी हवी असेल ती इमोजी घ्यायची. मी घेतो, बघू शकता. त्याच्यानंतर कलरवर जायचं आहे. मी बघू शकतो इथं 3 नंबरचा ऑप्शन आहे, याच्यावर टॅप करायचं आहे. याचा कलर पूर्ण डाऊन करायचा आहे. अशा प्रकारे इमोजी दिसेल. इमोजी पण 15-17पर्यंत घ्यायची.
त्याच्यानंतर या फोटोला आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्टवर जाऊन इथं सर्च करायचं आहे. SA जरी टाकलं तरी पण येऊन जाईल. सॅच्युरेशन व्हायब्रन्स हा इफेक्ट द्यायचा आहे. स्टँडर्ड सेटिंग -100 करायचे आहे. त्याच्यानंतर परत फोटोवर यायचे, ब्लेंडिंग अँड ऑपोसिटी, याची ऑपोसिटी 40 ठेवायची, 40 41 ठेवू शकता, काही विषय नाही. त्याच्यानंतर परत इफेक्टवर जाऊन याला इथं सर्च, इथं बघा, इथं दिसेल तुम्हाला फेड इन आउट इफेक्ट, हा इफेक्ट द्यायचा आहे. त्याचा काही विषय नाही, तो आपने आप लागून जातो. इमोजीला पण द्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला फोटो ॲड करायचे आहेत समोर परत. तर हा फोटो घेतो मी पहिला. त्याच्यानंतर याला बीटपर्यंत, त्याच्यानंतर सेकंड फोटो घेतो हा वाला, याला फिल कंपोजिशन एरिया बीटपर्यंत. त्याच्यानंतर थर्ड घेतो हा वाला, फिल कंपोजिशन एरिया बीटपर्यंत. त्याच्यानंतर लास्ट हा फोटो घेतो. फिल कंपोजिशन एरिया करायचा, याला थोडं ॲडजस्ट करायचं आणि लास्टच्या बीटपर्यंत घ्यायचं. ओके, घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे. त्याच्यानंतर आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. याच्यामध्ये जाऊन इमेज सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इफेक्टवर जाऊन फेड इन आउट हा इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्यानंतर बॅक जाऊन परत इफेक्टवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे, याच फोटोचा इफेक्ट, आणि सर्व फोटोला द्यायचा आहे जाऊन. बघू शकता अशा प्रकारे. ओके, हे बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला इंकवाला इफेक्ट हा दिलेला आहे तुम्हाला, हा फक्त इथं ॲड करायचा आहे. याच्यावर जायचं, ब्लेंडिंग अँड ऑपोसिटी, लाईटन आणि स्क्रीन. ओके, बघू शकता अशा प्रकारे होईल. ह्याला पण तसंच करायचं प्रत्येक फोटोला. इथं पण Blending and opacity lighten screen हे करायला विसरू नका भावांनो. Blending opacity lighten screen इथं पण द्यायचं आहे आपल्याला तोच. ऑल मटेरियलमध्ये भेटून जाईल तुम्हाला, काही विषय नाही. बाकी काय अडचण आली मटेरियल वगैरे डाउनलोड करायला तर इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक आहे. बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओ होतो आहे आपला. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी सपोर्ट करा भावांनो, काही विषय नाही. कमेंटही करा, तुम्हाला ज्या सॉन्गवर ट्युटोरियल पाहिजे असेल त्या सॉन्गचं नाव कमेंट करा. बाकी मी ट्युटोरियल अवेलेबल करून देईल तुम्हाला, एवढा काही विषय नाही. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.